आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. इंस्टाग्राम या सोशल मीडियावरील ओळखीतून अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या केल्याची घटना सिंहगड परिसरात घडली आहे. त्यानुसार दत्तात्रय शिंदे याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि पीडित मुलाची फेब्रुवारी 2023 मध्ये इंस्टाग्रामवर ओळख झाली. शिंदे याने वडगाव परिसरात राहणाऱ्या 15 वर्षाच्या अल्पवयीन मुलीसोबत इंस्टाग्रामवर ओळख केली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले. त्यानंतर मुलीच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन तिला धमकी देऊन लगट केले. मुलगी घरात एकटी असल्याचा गैरफायदा घेऊन घरी येऊन तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. तसेच तिला धमकी देऊन सिंहगड किल्ला परिसरात नेऊन तिच्यावर अत्याचार केले. पीडित मुलीने त्याला नकार दिला असता आरोपीने तिला मारहाण करून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवल्याचे फिर्यादीत नमूद केले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक निंबाळकर करीत आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.